मार्गदर्शन झालेलं आहे आणि तुम्ही थकलेला आहे ते मला माहिती आहे. आणि आडम मास्तरांच्या धुवाधार भाषणानंतर काय बोलायचं, तर एक औपचारिकता पूर्ण करतो. Comrade Hemlata, comrade Tapan Sen, comrade Adam master यांनी आपल्याला सबंध देशामध्ये, जगामध्ये, महाराष्ट्रामध्ये जी कामगारांची परिस्थिती आहे त्याच्याबद्दलच्या अत्यंत विस्तारानिशी मांडणी केलेली आहे. मला खात्री आहे की मुंबईतला कामगार, महाराष्ट्रातला कामगार प्रतिनिधी सर्व आपण जर हे मार्गदर्शन घेऊन, ही ऊर्जा घेऊन येणाऱ्या काळामध्ये हे जे फार मोठं आव्हान आहे त्या आव्हानाला तोंड देण्यासाठी स्वतः तयारी करू शकू असा मला विश्वास आहे. 2-3 मुद्दे फक्त सांगेल, 5 मिनिटामध्ये आपल्याला संपवायचं आहे. ॲक्च्युली 8 वाजता ही सभा संपवायची होती, थोडा 5-1 मिनटं थोडं जास्त होतात आहे. मला स्वतःला असं वाटतं की लेबर कोडचा प्रश्न आणि आपल्या जगण्याचा प्रश्न एकत्र करण्याची गरज आहे. union करण्याचा अधिकार लेबर कोडने काढून घेतलेला आहे. union रजिस्टर करणं अवघड केलेलं आहे, union टिकवणं अवघड केलेलं आहे. युनियनमध्ये अनुभवी नेतृत्व घेण्यासाठी प्रतिबंध करण्यात आलेला आहे. म्हणजे union जर केली तरी ती सुद्धा फक्त कागदावर राहणार आहे. आणि म्हणून हा जो काही प्रत्यक्षामध्ये union करण्याचा अधिकार काढून घेऊन union फ्री वर्क प्लेसेस, युनियनच असणार नाही अशा कामाच्या जागा, कुठेही कामगार union करू शकणार नाही अशी एक व्यवस्था निर्माण करण्याचा प्रयत्न ह्या लेबर कोडच्या माध्यमातून झालेला आहे. आणि म्हणून union असेल तर कामगार शोषणाच्या विरुद्ध लढू शकतो, union असेल तर चांगल्या कामाच्या परिस्थितीसाठी लढू शकतो. जे काही गेल्या 100 वर्षामध्ये आपण कमवलं ते फक्त union ह्या संघटनेच्या ताकदीच्या जोरावर आपण कमवलेलं आहे, ते त्यांना आपल्याकडून काढून घ्यायचं आहे. आणि म्हणून लेबर कोड म्हणजेच आपले सगळे अधिकार काढून घेणारी हा जो हल्ला आहे त्या हल्ल्याच्या विरुद्ध जनतेला एकत्र करावं लागेल आणि मोठी लढाई आपल्याला पुढच्या काळात करावी लागेल. त्या लेबर कोडमध्ये किमान वेतनाबद्दल काहीच बोललेलं नाही आहे. देशाच्या सुप्रीम कोर्टाने किमान वेतन कसं निश्चित करावं याच्याबद्दलचे निकाल दिलेले आहेत. 15व्या लेबर conference ने किमान वेतन कसं करावं याच्याबद्दलच्या शिफारसी केलेल्या आहेत. परंतु ह्या कुठल्याही गोष्टीचा आधार लेबर कोडमध्ये घेण्यात आलेला नाही. आपला प्रश्न काय आहे? कामगारांच्या कष्टाचं योग्य दाम त्याला मिळालं पाहिजे आणि शेतकऱ्याच्या शेतीमालाचा योग्य भाव त्याला मिळाला पाहिजे. जगाच्या पाठीवर संपत्ती निर्माण करणारे हे जे दोन घटक आहेत, एक कामगार आणि दुसरा शेतकरी शेतमजूर, स्वतःच्या घामातनं हे मूल्य निर्माण करतात, संपत्ती निर्माण करतात, परंतु त्यांच्या घामाची किंमत ठरवण्याची शास्त्रीय पद्धत आपल्या देशामध्ये नाही आहे. आणि म्हणून भांडवलदार वर्ग, कॉर्पोरेट कंपन्या या संबंध घटकाचं शोषण करताना आपल्याला दिसतात. आणि म्हणून आपली लढाई आपल्याला किमान वेतनाच्या आणि शेतीमालाच्या भावाच्या याला केंद्रस्थानी ठेवून आपल्याला लेबर कोडचा संघर्ष पुढे घेऊन जायचा आहे. आमचं म्हणणं आहे की आम्हाला 30,000 रुपये 8 तास काम केल्यानंतर महिन्याला किमान वेतन 30,000 रुपये मिळालं पाहिजे, ही आपली मुख्य मागणी आहे. शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे, त्याला किमान जो नफा मिळाला पाहिजे तो त्या पद्धतीने त्याचे भाव ठरले पाहिजेत, ही आपली मुख्य मागणी आहे. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की कोणी म्हणत असेल की कामगार संघटना कमजोर आहे, कोणी म्हणत असेल की कामगार संघटनांचा प्रभाव कमी झालेला आहे, हे मला मान्य नाही आहे मित्रांनो. आज आपण सातत्याने जे संघर्ष गेले अनेक वर्ष करतोय त्याचा परिणाम म्हणून, CITUने केलेल्या संघर्षाचा परिणाम म्हणून, कृती समितीने केलेल्या संघर्षाचा परिणाम म्हणून, उच्च न्यायालयामध्ये आपण जो हस्तक्षेप केला त्याचा परिणाम म्हणून महाराष्ट्रामध्ये सफाई कामगारांच्या बाबतीमध्ये 30,000 रुपये किमान वेतनाची ड्राफ्ट नोटिफिकेशन इश्यू झालेलं आहे, हे लक्षात ठेवा. आणि आपण एकदम सरकारच्या बोकांडी बसलेलो आहे. किमान वेतन सल्लागार मंडळाच्या अध्यक्ष त्या पण त्यांच्याशी चर्चा चालू आहे की तुम्ही हे 30,000 रुपये किमान वेतनाचं नोटिफिकेशन फायनल करा. आणि म्हणून मी अखिल भारतीय नेतृत्वाला ही विनंती करणार आहे की आता 26,000 रुपये किमान वेतनाची मागणी नाही, आपल्याला 30,000 रुपये किमान वेतन झालं पाहिजे ही मागणी करावी लागणार आहे. कारण महाराष्ट्रामध्ये 27,000 रुपये अनस्किल कामगारांचं किमान वेतन निश्चित होण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. त्यामुळे किमान वेतन आपण 30,000 रुपये घेऊ शकतो हा विश्वास आपल्या संबंध या संघर्षातून निर्माण झालेला आहे. आणि कालच चेअरमन बरोबर चर्चा झाली, 45 उद्योगाचं किमान वेतन सरकारने सुधारणा केलेली नाही आहे आणि आपण त्यांच्याकडे आग्रह केलेला आहे CITUच्या वतीनं, मनमानी पद्धतीने तुम्हाला किमान वेतन निश्चित करता येणार नाही, तुम्हाला शास्त्रीय पद्धतीने किमान वेतन निश्चित करावं लागेल, सुप्रीम कोर्टाच्या निकालाचा आधार घ्यावा लागेल, 15 लेबर कॉन्फरन्सच्या शिफारसीचा आधार घ्यावा लागेल आणि आधुनिक युगामध्ये आजच्या काळामध्ये कामगाराचं कुटुंब व्यवस्थितपणे जगू शकेल या पद्धतीने किमान निश्चित करावं लागेल. या पद्धतीचा संघर्ष या सत्ताधाऱ्यांशी आपला सुरू आहे आणि मला असं वाटतं की त्याच्यामध्ये निश्चितपणे आपल्याला काही प्रमाणात यश मिळणार आहे. त्यामुळे किमान वेतनाचा विषय, कामगारांनी किमान वेतनाच्या प्रश्नावर, शेतकरी शेतमजुरांनी ग्रामीण भागातल्या जनतेनं शेतीमालाच्या हमीभावाच्या प्रश्नावर एकत्रितपणे जर आपण संघर्ष केला तर महाराष्ट्रातलं वातावरण आपण निश्चितपणे बदलू शकतो. आणि comrade तपन सिन्हा आणि हेमलता यांनी सांगितलं की हे हल्लेखोर जे आपल्या विरोधात आलेले त्यांना मागे ढकलण्याचं काम आपण निश्चितपणे करू शकतो, हा आपल्याला विश्वास आहे. मित्र, तिसरा जो गोष्ट आहे की असंघटित कामगारांचा जो प्रश्न आहे, मला आपल्याला विनंती करायची आहे की आपल्या 200 पेक्षा जास्त युनियन्स आहेत, 2 लाखापेक्षा महाराष्ट्रामध्ये आपली सभासद संख्या जास्त आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये संघटित आणि असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांची संख्या 4.5 कोटी आहे.
आणि म्हणून जनतेमध्ये जाऊन, कामगार वर्गामध्ये जाऊन, विविध घटकांमध्ये जाऊन किती काम करण्याची आवश्यकता याचं या आकडेवरून आपल्याला भान येऊ शकते, आपल्याला समज येऊ शकते. आणि म्हणून असंघटित कामगारांचा जो प्रश्न आहे, ज्याच्याबद्दल comrade आराम मास्तर असं बोलले की आयुष्यभर कष्ट केल्यानंतर बांधकाम मजूर असेल, घर काम करणारी महिला असेल, दुकानामध्ये काम करणारा कामगार असेल, रिक्षा चालवणारा कोणी असेल, जे कोणी कष्ट करणारे हे सगळे घटक आहे, असंघटित कामगार आहेत, ज्यांच्यासाठी कुठलंही कायदेशीर संरक्षण नाही आहे, ज्यांना कुठल्या किमान वेतनाची हमी नाही आहे, ज्यांना कुठली सामाजिक सुरक्षा नाही आहे, 60 वर्षे काम केल्यानंतर कुठल्या पेन्शनची व्यवस्था नाही आहे, हा जो समाज घटक आहे या समाज घटकाला संघटित करणं आणि सामाजिक सुरक्षेच्या प्रश्नावर त्यांना रस्त्यावर उतरण्याची फार मोठी संधी आपल्याला आहे आणि ते करण्यासाठी आपल्याला स्वतःला तयार केलं पाहिजे. ती मानसिकता आणि ती धडक देण्याची वृत्ती आपल्यामध्ये निर्माण करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं. त्यामुळे हा जो कॅनव्हास आहे, हा सगळा कॅनव्हास जर समजून घेतला तर महाराष्ट्राची CITU महाराष्ट्रातल्या कामगारांच्या हृदयावर राज्य करू शकते एवढी ताकद CITU मध्ये आपण लक्षात ठेवा, तेवढा परिणाम आपण करू शकतो. आपण मला आपल्याला सांगितलं पाहिजे की खूप पराभूत मनोवृत्तीने कधी कधी आपण बोलत असतो. अरे ही महाराष्ट्राची CITU महाराष्ट्राची union आहे, mumbai श्रमिक संघाची comrade संजगिरींच्या नेतृत्वाखालची union आहे की जिनं परवा जे ॲग्रीमेंट केलेलं आहे मुंबईतल्या गुडियर कंपनीमध्ये कामगारांचा सरासरी पगार 1,13,000 रुपये दर महिन्याला केलेला आहे. ही महत्वाची गोष्ट आहे. कॉर्पोरेट कंपन्यांना जमिनीवर उतरवण्याचं काम, कॉर्पोरेट कंपन्यांना त्यांचा नफ्याचा एक हिस्सा कामगारांना वेतन वाढ म्हणून देण्याची भूमिका घ्यायला लागणं, ही परिस्थिती CITUच्या लढाऊ भूमिकेतनं आलेली आहे आणि ते आपण करू शकलो ना, आपण करू शकतो. लक्षात, लोक म्हणतात लाख रुपये पगार असतो कामगारांचा, लाख रुपये पगार, अरे मालकांच्या नफ्याला सिलिंग आहे का? सीओच्या पगाराला कोणी मर्यादा आहे का? एखाद्या भांडवलदारने किती पैसा कमवावा त्याला काही मर्यादा आहे का? मग कामगारांचा 1 लाख रुपये पगार झाला तर तुम्हाला कशासाठी छाती धडके भरले पाहिजे? आणि म्हणून कामगारांचा त्याचा हक्काचा नफ्याचा एक भाग त्याला पगारवाढीच्या स्वरूपात मिळाला पाहिजे. यासाठी ज्या पद्धतीने CITU महाराष्ट्रामध्ये काम करते, शेकडो कंपन्यांमध्ये वेतनवाढीचे करार करण्यात आले. तुम्ही कंत्राटीकरण वाढवत आहात, CITU कंत्राटीकरण रद्द करण्यासाठी आणि कंत्राटी कामगारांना कायम करण्यासाठी संघर्ष करते. तुम्ही कुठलेही धोरण घ्या, आम्ही त्याचा प्रतिकार केल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही कंत्राटी पद्धतीने तुम्ही जर लोकांना राबवून घेत असाल, शोषण करत असाल तर कारखान्यामध्ये CITUच्या union कंत्राटी कामगारांना कायम करण्यामध्ये यशस्वी होतात आहे, कंत्राटी कामगारांना ग्रॅच्युटी मिळवून देण्यामध्ये यशस्वी होतात आहे, कंत्राटी कामगारांना ज्या सामाजिक सुरक्षा दिल्या जात नव्हत्या त्या सामाजिक सुरक्षा किमान वेतनापासून प्रॉव्हिडंट फंडापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी लागू करण्यामध्ये CITUच्या संघटना यशस्वी होतात. त्यामुळे CITUची आगेकूच आहे. आणि म्हणून तुम्ही पाहिलं असेल मागच्या 3 वर्षामध्ये CITUची सभासद संख्या वाढली, CITUचा हस्तक्षेप वाढलेला आहे.
प्रशासनाला आणि सरकारी लोकांना सुद्धा आणि सत्ताधाऱ्यांना सुद्धा CITUची दखल घ्यावी लागते. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना महाराष्ट्रामध्ये विकासाला जर कोण अडथळा असेल तर लालबावट्याचे लोक अडथळा आहेत अशा पद्धतीची भाष्य आणि अशा पद्धतीच्या मुलाखती द्याव्या लागतात. ही परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आपण निर्माण केलेली आहे. आणि म्हणून मित्र, एका बाजूला हे कामगारांचे प्रश्न घेणं, दुसऱ्या बाजूला सबंध महाराष्ट्राची जी लूट चालू आहे, कसली लूट चालू आहे. मी प्रतिनिधी सत्रामध्ये सांगितलं होतं की महाराष्ट्रातल्या 46,000 गावामध्ये गावठाणाच्या ज्या जमीन आहेत, 10 एकरपासून 150 एकरपर्यंत जमीन एका एका गावामध्ये गावठाणाची आहे. ही सबंध जमीन अदानीला सोलार प्रकल्प उभारण्यासाठी देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्या पद्धतीने ही सबंध शेती, ही सबंध जमीन ही अदानीच्या घशात घालण्याचं काम चालू आहे. महामार्ग केले जात आहेत, मोठमोठे महामार्ग. कुंभमेळ्याच्या नावाखाली नाशिक शहराच्या अवतीभोवती मोठमोठे महामार्ग केले जातात आहे. शेतकऱ्यांची हजारो एकर जमीन काढून घेतली जाते. समृद्धी महामार्गाच्या नावाखाली हजारो एकर जमीन काढून घेतली. शक्तीपीठच्या नावाखाली हजारो एकर जमीन संपादित करण्याचा प्रयत्न केला. मोठमोठे प्रकल्प आणि वाढवण बंदरच्या नावाखाली हजारो एकर जमीन संपादित केली आणि लोकांना विस्थापित करण्याचं काम चालू आहे. यांचं जे विकासाचं मॉडेल आहे, हे विकासाचं मॉडेल या महाराष्ट्रातल्या 14 कोटी जनतेच्या मुळावर आलेले आपण लक्षात ठेवा. शेतकऱ्यांना उत्पन्नाच्या साधनापासून बेदखल केलं जाते, आदिवासींना बेदखल केलं जाते. गडचिरोली असेल किंवा चंद्रपूर असेल किंवा छत्तीसगड असेल, हजारो एकरावर असलेली जंगलं तोडली जातात आहे. तिथलं जे खनिज आहे त्यांना त्याच्यावर ताबा मिळवायचा याच्यासाठी महाराष्ट्र अक्षरशः उद्ध्वस्त केला जातोय. महाराष्ट्राची लूट केली जाते. महाराष्ट्र अदानी अंबानीच्या ताब्यामध्ये दिला जातो. महावितरणचे सर्व ठेके या सबंध कॉर्पोरेट कंपन्यांच्या ताब्यामध्ये गेलेले. महाराष्ट्राची आरोग्य सेवा या सबंध कॉर्पोरेट कंपन्यांच्या ताब्यात गेलेली आहे. महाराष्ट्रातलं शिक्षण या कॉर्पोरेट संस्थांच्या ताब्यामध्ये गेलेलं आहे. महाराष्ट्रातलं इन्फ्रास्ट्रक्चर हे कॉर्पोरेटला लांदण देण्याचं काम चालू आहे. महाराष्ट्राच्या प्रत्येक गोष्ट हे कॉर्पोरेटच्या घशात घालण्याचं कारस्थान या देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना आणि अजित पवारांच्या माध्यमातून चालू आहे, आपण लक्षात ठेवा. आणि म्हणून त्यांनी हे पक्ष तोडले. त्यांनी शरद पवारांचा पक्ष त्याच्यासाठी सोडला, त्यांनी शिवसेना उद्धव ठाकरेची त्याच्यासाठी सोडली की महाराष्ट्राचे लक्ष्य तोडता आले पाहिजेत, महाराष्ट्राला कमजोर करता आलं पाहिजे, मराठी माणसाची लढण्याची क्षमता खतम करता आली पाहिजे, याच्यासाठी हे त्यांनी केले, लक्षात ठेवा. त्यामुळे महाराष्ट्राचा जो लढाईचा वारसा आहे की आम्ही तुमच्या विरुद्ध लढलेलो आहोत, आम्ही ब्रिटिशांच्या विरुद्ध लढलो. या स्वातंत्र्य चळवळीमध्ये लोकमान्य टिळकांना अटक झाली तर महाराष्ट्राचा कामगार वर्ग रस्त्यावर उतरला. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये 107 हुतात्मे हे कामगार वर्गात हुतात्मे झाले. त्याच्यानंतर झालेला प्रत्येक लढा, आणीबाणीच्या विरुद्धचा लढा असेल, लोकशाही हक्काचा लढा असेल, शेतकरी शेतमजुराच्या लढे असते, महाराष्ट्र आघाडीवर राहिलेला आहे. आणि हा लढणारा महाराष्ट्र, या कॉर्पोरेटच्या धोरणांना विरोध करणारा महाराष्ट्र, या हुकुमशाही धोरणाला विरोध करणारा महाराष्ट्र, त्यांना खतम करायचा आहे, तोडायचा आहे. आणि म्हणून मुंबईला सुद्धा कमजोर करण्याची कारस्थानं चालू आहे, आपण लक्षात ठेवा. आर्थिक प्रश्न आहेतच, परंतु maharashtra सरकारने त्रिभाषा सूत्र आणलं. कशासाठी त्रिभाषा सूत्र आणलं? कशासाठी आणलं? कशासाठी हिंदी सक्ती करण्याचा प्रयत्न केला? तर मित्र, आपला आत्मभान, आपला स्वाभिमान उद्ध्वस्त करण्यासाठी ही सगळी कारस्थानं केली जातात, ते आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून हे संबंध आर्थिक प्रश्न आहे, हे सामाजिक प्रश्न आहे, हे सगळे प्रश्न जर घेऊन आपण या maharashtraमध्ये रस्त्यावर उतरलो तर निश्चितपणे आपण पुढे जाऊ शकतो असा मला विश्वास आहे. आज आपण ज्या क्षणामध्ये इथं बसलेलो आहेत, उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मजूर पक्षाच्या माध्यमातून कामगारांचे प्रश्न उचलले, ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी मनुच्या व्यवस्थेच्या विरुद्ध संघर्ष पुकारला, जाती व्यवस्थेची चिकित्सा करण्याची भूमिका घेतली, धर्माची चिकित्सा करण्याची भूमिका घेतली, स्त्रियांना हक्क देण्याची भूमिका घेतली, कामगार वर्गाच्या हक्काची भाषा केली, मजूर मंत्री असताना त्याचं कायद्यामध्ये रूपांतर केलं, सातत्यानं सबंध जनतेच्या शोषणाच्या विरुद्ध संघर्ष करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं, जे काही लोकशाही अधिकार आहेत ते लोकशाही अधिकार दिले, रस्त्यावर उतरण्याचा अधिकार दिला, union करण्याचा अधिकार दिला. हे सगळे अधिकार हे मोदी सरकार आणि फडणवीस आपले काढून घेतात आहे. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संबंध चरित्रातनं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संबंध विचारधारेतनं आपल्याला ऊर्जा घेतली पाहिजे. आणि या देशातली कष्टकरी जनता, या देशातला शेतकरी शेतमजूर, या देशातला तरुण, हे सगळे एकत्र करून या maharashtraला एवढी मोठी दैदिप्यमान अशी परंपरा आहे, एक तत्वज्ञानाची परंपरा आहे, एक विचारसरणीची परंपरा आहे, एक संघर्षाची परंपरा आहे, ही सगळी परंपरा घेऊन आपल्याला पुढे गेलं पाहिजे. महात्मा फुले आणि शाहू महाराजांची परंपरा आपल्या maharashtraला आपण लक्षात ठेवा. ऊर्जा मिळवण्यासाठी आपल्याला कुणाकडे जाण्याची गरज नाही आहे. हे संबंध परंपरा घेऊन आपल्याला संघर्ष करायचा आहे. CITU हा सगळा वारसा घेऊन पुढच्या काळामध्ये लढणार आहे. मित्रो, कधी कधी हा वारसा आपण विसरून जातो. ही जी आपली संपत्ती आहे ती आपल्याजवळ संपत्ती आहे तर आपल्याला भान राहत नाही आहे. परंतु ही संपत्ती घेऊन जर आपण रस्त्यावर उतरलो तर निश्चितपणे मोदी सरकार कुठल्याही प्रकारचे प्रयत्न करू देत, त्यांचा प्रतिकार करण्याची क्षमता निश्चित आपल्याला निश्चित आहे. आणि मित्र, शेवटची गोष्ट एक सांगणार की नुसतं भाषणाच्या पातळीवर नाही, नुसतं सभांच्या पातळीवर नाही, नुसतं मोर्चांच्या पातळीवर नाही, नुसतं परिसंवादाच्या पातळीवर नाही, परंतु हे भांडवलदार, हे कारखानदार, हे कॉर्पोरेट कंपन्या, हे शासन ज्या ज्या वेळेला आपल्यावर प्रत्यक्ष हल्ला करायचा प्रयत्न करेल त्या प्रत्येक पातळीवर त्यांचा प्रतिकार करण्याची क्षमता आपल्याला निर्माण केली पाहिजे आणि आपल्याला तो पूर्ण केला पाहिजे. तुम्ही आमचा कायम होण्याचा अधिकार काढून घेतला, आपल्याला सांगावं लागेल तुम्हाला उद्योग चालवायचा की नाही चालवायचा.
तुम्ही कामगारांना कायम करणार आहे की नाही करणार आहे? तुम्ही जर सगळीकडे कंत्राटी पद्धत अवलंब करायला परवानगी दिली, ते म्हणतील प्रशिक्षण करून आम्ही काम करून घेतो, ट्रेनिंग करून काम करून घेतो. आम्ही म्हणू ते ट्रेनिंग कामगार आहेत, त्यांना तुम्हाला कायम करावं लागेल. ते म्हणतील कंत्राटी कामगार आहे, आम्ही म्हणू ते कायम कामगार आहे, तुम्हाला कायम करावं लागेल. जर तुमचा उद्योग चालवायचा असेल तर कायम केल्याशिवाय तुमचा उद्योग चालू देणार नाहीये. या भूमिका घेऊन आपल्याला संघर्षामध्ये ते म्हणतील हे योजना कर्मचारी आमचा संबंध नाहीये, मिशनचे worker आहे. हे योजना कर्मचारी मानधनावरचे कर्मचारी आहेत. नुसते मानधनवाढीची लढाई नाही, आता सरकारने कर्मचाऱ्यांचा दर्जा दिला पाहिजे, वेतन श्रेणी लागू केली पाहिजे. हे संघर्ष घेऊन आपल्याला आक्रमकपणे त्यांच्यावर जावं लागेल. आणि म्हणून मित्र, एक आक्रमक अशी भूमिका, एक धाडसी अशी भूमिका, शत्रूला अंगावर घेतल्याशिवाय काही मिळत नाही मित्रांनो. आणि म्हणून ह्या शत्रूला अंगावर घेण्याची तयारी आणि ह्या युद्धामध्ये त्यांना पराभूत करण्याची इच्छा आणि आकांक्षा आणि निर्धार आपल्यामध्ये निर्माण करूया. CITUच्या अधिवेशनातनं हा निर्धार आपण घेऊन जाऊया आणि निश्चितपणे शोषकांची ही जी काही वृत्ती आहे, ही शोषणावर आधारलेली जी व्यवस्था आहे, मला comrade तुम्हाला हे पण सांगायचं आहे, नुसती पगारवाढीची चर्चा करायची नाही, नुसती कामाची परिस्थिती बदलण्याची चर्चा करायची नाही आहे. आपली जी मूळ भूमिका आहे, व्यवस्था बदलली पाहिजे. व्यवस्था बदलण्याबद्दल जर आपण बोललो नाही, हे भांडवलशाही व्यवस्था बदलण्याबद्दल जर आपण लोकांशी चर्चा नाही केली आणि त्याच्या जागी आमूलाग्र बदल करून एक समतेवर आधारलेली, शोषण विरहित, सर्वांना समान हक्क देणारी व्यवस्था स्थापन करण्याचं हे जे मोठं स्वप्न आपल्या समोर आहे, हे सतत जर आपण लोकांसमोर ठेवू शकलो नाही तर आपण ही लढाई पुढे घेऊन जाऊ शकत नाही. त्यामुळे आपलं जे ध्येय आहे की शोषण विरहित, समताधिष्ठित, जिथे स्त्री पुरुषांच्या बाबतीमध्ये भेद नसेल, जिथे जाती आणि धर्माच्या आधारावर भेदभाव नसेल, जिथे आर्थिक शोषण असणार नाही, ज्याला भगतसिंगांनी म्हटलं की समाजवाद, ज्याला कार्ल मार्क्स आणि लेनिननी समाजवाद म्हटलं, आणि जे ध्येय घेऊन आपण ही CITU संघटना उभारलेली आहे ते ध्येय एक क्षणभर सुद्धा आपल्या नजरेच्या आड असता कामा नये. प्रत्येक लढाईमध्ये समाजवादाचं लक्ष आणि शोषणाच्या लढाईच्या, शोषणाविरुद्धची लढाई याची सांगड घालून आपल्याला पुढच्या काळामध्ये गेलं पाहिजे आणि त्या दृष्टीने आपण पुढच्या काळामध्ये प्रयत्न करूया, आपण संघर्ष करूया असा निर्धार या वेळी व्यक्त करू आणि ही लढाई पुढे घेऊन जाण्यासाठी कटिबद्ध होऊया. आपण सर्वजण एकत्रितपणे हा संघर्ष पुढे नेऊया एवढंच आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद. इन्किलाब.